बेल्हा ग्रामपंचायतच्या सदस्या सौ पल्लवीताई स्वप्नील भंडारी यांनी केला हळदी कुंकाचा सार्वजनिक कार्यक्रम. फळझाडाचे केले वाण म्हणून वाटप. बेल्हे बाजारतळ येथील जनाबाई मंदिराच्या प्रांगणामध्ये हा सोहळा आयोजित करण्यात आला. साधारणतः प्रत्येक महिला हळदी कुंकू हे आपापल्या घरी ठेवते, परंतु पल्लवी भंडारी यांनी सार्वजनिक ठिकाणी हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवून सर्व महिलांना आमंत्रित केले. सर्व महिलांचे फोन नंबर एकत्र करून व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून महिलांच्या योजनांच्या त्यांच्यापर्यंत पोहोचवणार असल्याचं पल्लवी भंडारी यांनी या सांगितलं. या उपक्रमाला बेल्हेगावच्या सरपंच सौ मनीषा जानकू डावकर, तर बेल्हा ग्रामपंचायतच्या माजी सदस्या जाई गणेश बेल्हेकर, काजल किशोर अभंग यांनी पल्लवीच्या या उपक्रमाचे कौतुक करून त्या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. पेरूच्या कलमी झाडांच्या हुंड्या वाण म्हणून वाटप करून समाजामध्ये एक वेगळा आदर्श पल्लवी भंडारी यांनी निर्माण केला. याबाबत परिसरातून त्यांचे कौतुक होत आहे. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हा. आज आपल्या बेल्हे गावामध्ये नवनिर्वाचित ग्रामपंचायत सदस्या पल्लवी भंडारी यांनी हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला आहे. इन जनरल आपण जर पाहिलं तर हळदी कुंकाला वाणाचं वाटप केलं जातं, सौभाग्याचं लेणं दिलं जातं, परंतु आज या ठिकाणी पेरूची हुंडी दिलेली आहे. याबाबत तुमचं मत काय आहे? आपल्या समेत बेल्हा ग्रामपंचायतच्या माजी सदस्या जाई बेल्हेकर आहेत.
प्रथमतः मी जाई गणेश बेल्हेकर तुमचं संक्रांतीनिमित्त शुभेच्छा देते. तसेच आज सव्वीस जानेवारी असल्यामुळे प्रजासत्ताक दिनाच्याही शुभेच्छा देत आहे. हिने जो आज उपक्रम सादर केलेला आहे तो अतिशय सुंदर आहे. ह्यातून तिने एक संदेश दिला आहे की वृक्ष लागवड करून वृक्षाचं संगोपन आणि संवर्धन ह्या दोन्हीही गोष्टी केल्या पाहिजे आणि हिचा हिच्याबरोबर आपणही असलो पाहिजे आणि असून ह्याबद्दल जो प्रेम जिव्हाळा वाढवायचा असेल तर आपल्याला वृक्ष लागवड ही केलीच पाहिजे. वृक्षासाठी फायद्याची आहे तर ही सगळ्यांनाच माहिती आहे, कारण आपण ही कोरोना काळामध्ये अनुभवली आहे. त्यामुळे आपण वृक्ष लागवड ही करून एकमेकींना संदेश द्यावा की ह्याचा फायदा किती आहे हे तुम्ही जाणून घ्या. ह्या पद्धतीचा नाविन्यपूर्ण उपक्रम पल्लवी भंडारी हिने गावात केला आणि हा उपक्रमाला सर्व माझ्या मैत्रिणींनी भगिनींनी सहकार्य दिलं आणि तिला पुढील वाटचालीसाठी आम्हा सगळ्या मैत्रिणींकडनं बेल्हा ग्रामस्थ आणि म महिलांकडून सदिच्छा.
नमस्ते, मी काजल अभंग, पल्लवी ताई यांची मैत्रीण. त्यांनी आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम सगळ्यांसाठी ठेवला आहे आणि त्यांनी तो कार्यक्रम फक्त घरा घरी न ठेवता एका सार्वजनिक ठिकाणी या जनाबाई मातेच्या मंदिरात ठेवला आणि छानपैकी त्यांनी झाड दिलं आहे. आपण इतर लोक कसं वाटी, चमचा असं काहीतरी वाण देतो, प्लास्टिक किंवा स्टील वगैरे, तर त्यांनी एक वृक्ष देऊन छान प्रकारे हा कार्यक्रम केला आणि छान वाटलं. सगळेही आले आणि त्यांनी असं नाही की कोणाला सांगितलं वगैरे, सगळ्या गावाला सांगितलं आणि भरपूर महिलांनी प्रतिसादही दिला आहे. त्याबद्दल शुभेच्छा.
आज आपल्या बेल्हे गावामध्ये हळदी कुंकाचं आयोजन ज्यांनी केलेलं आहे, बेल्ला ग्रामपंचायतच्या सदस्या पल्लवीताई भंडारी यांनी हळदी कुंकाचं आयोजन करून एक आगळं वेगळं सार्वजनिक ठिकाणी हळदी कुंकू सादर केलं आणि त्याच्यामध्ये महिलांना वाण वाटत असताना पेरूची हुंडी दिली. त्या आपल्या समेत आहेत. पल्लवी, असं का वाटलं की वाण वाटप करताना हुंडी द्यावी असं का वाटलं?
प्रथमतः सगळ्यांना संक्रांतीच्या शुभेच्छा आणि आज पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन आहे, त्याच्याही सर्व ग्रामस्थांना शुभेच्छा. सगळ्यात आधी मी सगळ्या महिलांचे आभार मानेन की एवढ्या मोठ्या उत्साहाने त्यांनी मला प्रतिसाद दिला, माझ्या हळदी कुंकाच्या कार्यक्रमासाठी त्या उपस्थित राहिल्या. दुसरी गोष्ट आता अशी की प्लास्टिक वाटणे किंवा वाण म्हणून स्टील वाटणे किंवा कुठल्याही गोष्टी वाटणे याच्यापेक्षा मला असं वाटलं की जर आपण पेरूचं रोप किंवा कोणत्याही वृक्षाचं रोप जर आपण वाटलं तर एक वृक्ष ला लागवडीसाठी आपल्याला एक पाऊल पुढे टाकता येईल, ज्याचा आपल्याला भविष्यात उपयोग होणार आहे. नै नि नैसर्गिकरित्या वृक्ष लागवडी ही खूप महत्त्वाची आहे. आपण जर वृक्ष आत्ता लावले तर त्याचा मोठा फायदा आपल्याला पुढे जाऊन भविष्यात होणार आहे, आपल्याला, आपल्या मुलांना, या सगळ्यांना होणार आहे. आणि कुठलीही गोष्ट भविष्यात होण्यासाठी महिलांनी जर पहिलं पाऊल टाकलं, मला असं पर्सनली खूप वाटतं की महिलाच हे करू शकतात की कुठलीही गोष्ट भविष्यात भविष्याचा विचार जास्त महिलाच करतात. मग भविष्यात जावण्या जाऊन जर एखादा उपक्रम आपल्याला कामी येणार असेल तर तो महिलांकडूनच राबवला जातो प्रथमतः, आणि त्यासाठी सगळ्यांनी मला साथ द्यावी. ही वृ हे दिलेलं वृक्ष त्यांनी आपापल्या अंगणात, मळ्यात, घरासमोर लावावं आणि त्याची छान आलेली फळं ही आपण खावीत आणि सगळ्यांनाही द्यावीत अशी मी अपेक्षा करते आणि थांबते.
पुढचं काय नियोजन आहे का?
पुढचं असं आहे की आज आपण सगळ्यांना ग्रामपंचायतीकडून मी एक उपक्रम राबवते की वही वहीत मी सगळ्यांचे नंबर घेतलेत, व्हॉट्सअप नंबर घेतलेत, नावं घेतली आहेत, जेणेकरून महिलांना ज्या काही ग्रामपंचायतीकडून स्कीमा मिळतील किंवा बचत गट असतील, बचत गटांना जे काही उपक्रम राबवायचे आहेत, त्यांना जर कोणत्याही गोष्टीचं प्रशिक्षण हवं असेल तर ते प्रशिक्षण आपण ग्रामपंचायतीतर्फे त्यांना देऊ शकतो. माझ्याकडून किंवा माझ्या महिला सदस्य ज्या निवडून आल्या आहेत, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच यांच्या सर्वांकडूनच जी काही मदत महिलांना पुढे आणण्यासाठी की त्या किंवा त्यांना नवीन व्यासपीठ तयार करून देण्यासाठी लागेल ती आम्ही नक्कीच करणार आहोत. त्यासाठी मी सगळ्यांचे नंबर घेतलेत की जेणेकरून आपण एक ग्रुप करू, त्या ग्रुपमध्ये तुम्ही तुमचेही प्रश्न सांगू शकता, तुमची माहिती देऊ शकता, मी माझे प्रश्न तुम्हाला सांगेन किंवा माझे ज्या काही उप उपक्रम मी राबवणार आहे त्याबद्दल तुम्हाला माहिती दिली जाईल. हे सगळं घरोघरी जाऊन सांगणं प्रत्येक वेळेला शक्य होत नाही, त्यामुळे आपण हा ग्रुपचा एक माध्यम त्याच्यातून काढला आहे की व्हॉट्सअप ग्रुप जर असेल तर सगळ्यांना सगळी माहिती व्यवस्थित वेळोवेळी कळली जाईल. आज मी हा जो काही संक्रांतीचा कार्यक्रम ठेवला हळदी कुंकवाचा, त्यासाठी सगळ्या महिलांनी मला छान असा प्रतिसाद दिला, त्यासाठी सगळ्यांचे आभार, धन्यवाद.